अहिल्यादेवींनी या देशामध्ये होळकर टाकी नावानं कारखाना सुरू केला होता.
बर.
होळकर टाकीचा अर्थ म्हणजे ती सातत्यानं चालू राहणारा कारखाना. म्हणजे पाथरवट जी माणसं आहेत, दगड घडवणारी, वीट घडवणारी, रंगकाम करणारी, बांधकाम करणारी, पाणी शोधणारी, लाकूड आणणारी, सेवा करणारी, भिश्ते असतील, ह्या सगळ्या लोकांना एकत्र केलं.
हं. बर. हं. बर.
आणि देशभरातली जी औरंगजेबाने पाडलेली मंदिरं असतील, क्षतिग्रस्त घाटा असतील, ह्या ह्या देशामध्ये औरंगजेब आल्यानंतर त्यांना विध्वंस केला, इथल्या आस्थेवर त्यानं घाला घातला.
बरोबर. बरोबर.
औरंगजेबाला त्याच्या धर्माचा प्रभाव वाढायचा होता.
बरोबर.
जसं मोहम्मद घोरीनं सुद्धा हा देश लुटला, संपवला. त्यांच्या डोक्यात एकच होतं की इथली आस्थेची केंद्र जर नष्ट झाली तर ही माणसं गुलाम होतील आणि पर्यायानं दुसऱ्या धर्माचा विचार करतील.
हं. बरोबर. बरोबर.
अहिल्या देवींच्या डोक्यामध्ये, मनामध्ये तो विचार होता. म्हणून त्यांनी काय केलं की ज्यावेळेस त्यांच्याकडे पूर्ण सत्ता आली सदुसष्टला, दहा डिसेंबर सतराशे सदुसष्टला त्यांनी कारभार स्वीकारला.
हं. बरोबर.
आणि मग त्यांनी त्यांनी काय केलं की ह्या सगळ्या पैशातून या देशातले बारा ज्योतिर्लिंग असतील, चार धाम, सप्तपुरी आणि दहा हजार मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. काही नवीन.